मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे गेल्या काही दिवसांपासून सतत दौऱ्यावर आहेत. उन्हाची पर्वा न करता गेलेल्या दौऱ्यामुळे त्यांची प्रकृती अचानक खालावली आहे.
मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील हे लोकसभेची आचारसंहिता लागू झाल्यापासून सतत राज्यात आणि राज्याबाहेर संवाद मेळावे घेत आहे. सततचा प्रवास आणि वाढत्या उन्हाची तमा न बाळगता जरांगे पाटील हे समाज बांधवांना भेटून त्यांच्याशी संवाद साधत असतात. दोन दिवसापूर्वी ते छत्रपती संभाजीनगर शहरात आले होते. येथे दोन तीन ठिकाणी समाज बांधवांच्या भेटीगाठी घेऊन ते अंतरवाली सराटीला परतले होते. त्यानंतर त्यांनी नारायणगड येथे नियोजित आठ जूनच्या सभेची तयारी आढावा घेतला होता. तीव्र पाणीटंचाई आणि वाढते तापमान यामुळे सभेसाठी येणाऱ्या समाज बांधवांचे हाल होतील ही बाब लक्षात घेऊन आठ जूनची सभा पुढे ढकलण्याचं संयोजकांना सांगितलं आणि ते परत अंतरवाली सराटीला परतले. दरम्यान दुपारी अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना तत्काळ छत्रपती संभाजीनगर येथील शहरातील एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले. अशक्तपणा, ताप आणि अंगदुखीचा त्रास असल्यानं पाटील यांनी डॉक्टरांना सांगितलं. त्यांची तपासणी करून त्यांना रुग्णालयात भरती करून घेतले. जरांगे पाटील यांचा रक्तदाब कमी झाला असून शरीरातील साखरेचं प्रमाण देखील वाढल्याचं दिसत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. पाटील यांना आराम आणि पुढील काही दिवस रुग्णालयात राहण्याचा सल्ला दिल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.